अकोले तालुक्यातील आदिवासी मुलीवर पुण्यातील राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्याच्या भावाने केला बलात्कार.
ती म्हणली, मामी का ह्यो मला ना अं, दुपारच्या पारी कामात असला का हातपाय दाबाय बोलवायचा आणि मग म्हणायचा का अ, तू ना माझ्या बरोबर राहा. डायरेक्ट ती म्हणे दोन वेळा आमचे संबंध झाले म्हणे. डायरेक्ट तो माय मुके घ्यायचा, परत छातीवरून हात फिरवायचा.
जाब विचारला म्हणून शेतमजुरास अमानुष मारहाण,परिणामी मजुरानेही गळफास घेऊन संपवली जीवनयात्रा.
हा म्हणायचा का तू आमच्या मुलीला नको हातपाय दाबायला लावू, तुझ्या बायकोला तू सांग. तर त्याला त्याचा लय राग आला आणि त्याने ठुसा खाण्याचा प्रयत्न करत आला घनश्यामने का तो म्हणे का मी तो संपूर्ण टाकीतो.
पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील नागापूर गावात ही घटना घडली. राष्ट्रवादीचे नेते देवदत्त निकम यांचा भाऊ घनश्याम निकमने केला पाशवी बलात्कार. घनश्याम निकमने दोन कुटुंब केली उद्ध्वस्त.
आम्ही वाचवायचो पण पाया पडायचो आम्ही त्याला विनंती करायचो, तरी तो ऐकत नव्हता. तो म्हणायचा तुला सकाळपर्यंत संपून टाकतो.
आदिवासी संघटना अजूनही गप्प का? एकनाथ बर्डेला रात्रभर अमानुष मारहाण, त्याची आत्महत्या की हत्या?
वरून म्हणायचे सकाळपर्यंत ना तुला संपूर्णच टाकीन, तुला फाशी देतो तुला.
घराच्या पाठीमागून जी खिडकी होती त्या खिडकीतून पाहिलं, वडील असे फाशी घेतल्याच्या याच्यात ते.
पारगाव पोलीस दबावाखाली, आरोपीला कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
मग तुमच्या बलात्कार करी म्हणजे तुम्ही लय पुढे हे करू नका, येऊ नका म्हणे पुढे.
घनश्याम निकमवर गुन्हा दाखल, त्यास फाशीची शिक्षा देण्याची आमदार किरण लहामटे यांची मागणी. तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.